मे महिना हा स्किझोफ्रेनिया अवेअरनेस मंथ म्हणून साजरा केला जातो. तर आपणही या महिन्यात स्किझोफ्रेनियाच्या वेगवेगळ्या विषयांवर बोलणार आहोत. आज पहिल्यांदा बोलूयात ती म्हणजे स्किझोफ्रेनियाची लक्षणं काय आहेत याबद्दल. दोन प्रकारची लक्षणं स्किझोफ्रेनियात असतात, ती म्हणजे ॲक्टिव्ह फेजमधली लक्षणं आणि क्रॉनिक फेजमधली लक्षणं. ॲक्टिव्ह फेजमध्ये नेमकं काय होतं, तर त्या व्यक्तीला डेल्युजन्स होतात. उदाहरणार्थ, ज्याला आपण मराठीत भ्रम असं म्हणतो, दोन व्यक्ती बोलतायत तर ते माझ्याचबद्दल बोलतायत का असा संशय निर्माण होणं किंवा एखादी घटना घडली आहे तर त्यात माझा सहभाग होता की काय असा संशय निर्माण होणं, ह्या पद्धतीच्या बिलीफ्स मनात येणं हा त्या डेल्युजन्सचा भाग असतो. दुसरं म्हणजे हॅल्युसिनेशन्स. हा शब्दही अनेकदा आपल्या कानावर पडतो. हॅल्युसिनेशन्स म्हणजे भास. दोन प्रकारचे हे भास असतात. एक तर एखादी गोष्ट कुठे नाहीये, कुणालाच ती दिसत नाहीये, माझ्यासोबत अनेक व्यक्ती बसलेले आहेत पण मलाच ती गोष्ट दिसतेय, हा एक त्या हॅल्युसिनेशन्सचा भाग असतो ज्याला व्हिज्युअल हॅल्युसिनेशन्स म्हणतात. दुसऱ्या पद्धतीचा भास म्हणजे कुणालाही माझ्या आसपास बसलेल्यांना तो आवाज ऐकू येत नाही पण मला येतोय, ज्याला ऑडिटरी हॅल्युसिनेशन्स म्हणतात. तर हा स्किझोफ्रेनियाचा एक भाग आहे, महत्वाचं लक्षण आहे. त्यानंतर अजून एक महत्वाचं लक्षण म्हणजे डिसऑर्गनाइज स्पीच आणि डिसऑर्गनाइज बिहेवियर. म्हणजे काय, तर मी काहीतरी बोलते पण त्याच्यात काहीही सुसंबद्धता नाहीये. मी आत्ता एक बोलते आणि पुढचा मुद्दा कम्प्लिटली वेगळा आहे, त्यांनी काहीही समोरच्याला अर्थबोध होत नाहीये. माझं वागणंही तसंच आहे, अगदी असंबद्ध आहे. तर याला डिसऑर्गनाइज स्पीच आणि डिसऑर्गनाइज बिहेवियर असं म्हणतात. ही झाली स्किझोफ्रेनियाची ॲक्टिव्ह फेजमधली लक्षणं. तर ॲक्टिव्ह फेजमधली चार लक्षणं आहेत: हॅल्युसिनेशन्स, डेल्युजन्स, डिसऑर्गनाइज स्पीच आणि डिसऑर्गनाइज बिहेवियर. स्किझोफ्रेनियाच्या ॲक्टिव्ह फेजमधली जशी आपण लक्षणं बघितली तशीच क्रॉनिक फेजमध्ये किंवा निगेटिव्ह फेज ज्याला म्हणतो त्याचीही काही लक्षणं आहेत. त्यात नेमकं काय घडतं, तर वर्षानुवर्ष डेल्युजन्स, हॅल्युसिनेशन्स ह्याचा सामना करावा लागल्यामुळे या लोकांचं डेली रुटीन अफेक्ट होतं, त्याच्यात त्यांना डिफिकल्टीज येऊ शकतात. त्यामुळे होतं असं की मोटिवेशनच कमी होतं किंवा अगदी फ्लॅट अफेक्ट म्हणजे काहीच करायची इच्छा न होणं, अगदी उदासीनता येणं, आपल्याला काय म्हणायचंय हे नीट सांगता न आल्यामुळे नॅचरली थोडंसं बॅकफूटवर जाऊन माझं बोलणंच कमी होऊन जातं, असंही होतं. त्यानंतर नॉर्मली ज्या गोष्टींमधनं आनंद मिळतो तो आनंद घेता न येणं, आणि ह्या सगळ्याचा अजून एक परिणाम होतो तो म्हणजे सोशल रिलेशन्स सुद्धा निगेटिव्हली अफेक्ट होतात. तर निगेटिव्ह फेजमध्ये म्हणजेच क्रॉनिक फेजमध्ये काय काय होतं, एकतर मोटिव्हेशन कमी होतं, फ्लॅट अफेक्ट येतो, काहीच करायची इच्छा होत नाही. त्यानंतर बोलणं कमी होतं, खूप सिग्निफिकंटली कमी होतं. ज्या गोष्टींमधनं नेहमी आनंद मिळतो त्या गोष्टींमधनंही आनंद मिळत नाही आणि सोशल रिलेशनशिप्स अफेक्ट होतात. ह्या सगळ्यात चांगला भाग एक असा आहे की औषधांच्या मदतीने, थेरपीच्या मदतीने आणि ऑफकोर्स घरातल्यांच्या support नी स्किझोफ्रेनिया असलेली व्यक्ती एक चांगलं आयुष्य नक्कीच जगू शकते. हे सगळे सिम्पटम्स मॅनेजेबल होऊ शकतात. त्यामुळे योग्य वेळी योग्य पद्धतीने आणि योग्य treatment जर मिळाली तर नक्कीच स्किझोफ्रेनिया असलेली व्यक्ती अर्थार्जनासाठी प्रयत्न करू शकते, of course with family support, आणि एक चांगलं आयुष्य नक्कीच जगू शकते. आज आता आपण बघितलं की ॲक्टिव्ह फेजमध्ये स्किझोफ्रेनियाच्या काय लक्षणं असतात, क्रॉनिक फेजमध्ये काय लक्षणं असतात, कुठल्या प्रकारच्या treatments अवेलेबल आहेत. पुढच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत सगळ्यात महत्त्वाचा विषय, स्किझोफ्रेनियाबद्दल असलेले समज, गैरसमज आणि त्याची उत्तरं. त्यामुळे पुढच्या भागात आपण नक्की भेटूया. तोपर्यंत बाय.